सोलापूर जिल्हा पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यात मोठा गोलमाल. सोलापूर जिल्ह्याचे अधिकारी व कर्मचारी व एजंट व पुढारी व धरणग्रस्त यांनी सर्वांनी मिळून महाराष्ट्र सरकारचे जमिनीचे भ्रष्टाचार कोट्यावधी रुपयाचा केला आहे. याच्यावर महाराष्ट्र सरकार काय कारवाई करणार हे बघणे गरजेचे आहे.
गेल्या 10 ते 12 वर्षापासून सोलापूर जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यात भरपूर, पुनर्वसन विभागात भरपूर मोठ्या प्रमाणात डबल वाटप झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना डबल डबल वाटप केलेले आहे त्या मोहिनी चव्हाण असतील, तत्कालीन संजीव जाधव असतील, उपजिल्हाधिकारी टोणपे साहेब असतील, यांना अंधारात ठेवून बऱ्याच प्रमाणात मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. एजंट हाताशी धरून जे 10-10 वर्षापासून 15-15 वर्षापासून त्या ऑफिसचे काम करतात, असे एजंटला हाताशी धरून त्या एजंटनी डबल डबल वाटप शेतकऱ्यांना नगर जिल्ह्यात बी दिलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना सोलापूर जिल्ह्यात, त्या शेतकऱ्यांना सातारा जिल्ह्यात कोयना प्रकल्पात, काही लोकांना रायगडमध्ये सुद्धा वाटप झालेले आहे. मोठ्या मोठ्या आमदारांच्या मुलांनी घेतलेले आहेत, माजी आमदारांच्या मुलांनी घेतले आहेत. त्या सर्व डबल घेणाऱ्या शेतकऱ्यांना गुन्हे दाखल करावे व वाटप करणाऱ्यावरही गुन्हे दाखल करावे, एवढीच छोटीशी विनंती आहे. पुनर्वसनच्या जमिनीचा आणि बाधित शेतकऱ्यांच्या गैर म्हणजे गैर त्यांच्या अडाणीपणाचा लाभ एजंट लोकांनी घेतलेला आहे. 200-200 एकराचे ते धनिक झालेले आहेत, फॉर्च्युनरसारख्या गाड्यातून फिरत आहेत. तर अशा त्वरित डबल लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांवर व खरेदी करणाऱ्या पुनर्वसनच्या एजंटवर गुन्हे दाखल करावे.